नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत नाशिकमधील एका महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक प्रकल्पाबद्दल. दोन हजार सत्तावीसमध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नाशिक रिंग रोड प्रकल्पाला अखेर मंजुरी मिळाली आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात हा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे नाशिक शहराची वाहतूक व्यवस्था, कनेक्टिव्हिटी आणि भाविकांची सोय यामध्ये मोठा फरक पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या रिंग रोड प्रकल्पाची सविस्तर माहिती, खर्च, उद्दिष्ट, अंमलबजावणी आणि भविष्यातील प्रभाव. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस एक ऐतिहासिक संधी. नाशिक हे धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे शहर आहे. इथं प्रत्येक बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा आयोजित केला जातो, ज्यामध्ये देशभरातून लाखो भाविक त्र्यंबकेश्वर आणि गोदावरीच्या तीरावर येतात. दोन हजार सत्तावीसमध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा म्हणजे नाशिकसाठी एक ऐतिहासिक संधी आहे. मात्र यावेळी भाविकांची संख्या कोट्यवधींपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे वाहतूक व्यवस्थापन, रस्ते सुरळीत करणे आणि सुविधा वाढवणे अत्यावश्यक झाले आहे. नाशिक रिंग रोड प्रकल्प मंजुरीची अधिकृत घोषणा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतीच घोषणा केली की दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये रिंग रोड प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. या प्रकल्पामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता सहा पदरी केला जाणार असून एकूण आठ ते नऊ नवीन रस्त्यांचे जाळे तयार केले जाईल. या मंजुरीमुळे केवळ कुंभमेळ्यातील भाविकांची वाहतूक सुलभ होणार नाही, तर नाशिकच्या पुढील पंचवीस वर्षांतील शहरी विकासालाही चालना मिळणार आहे. प्रकल्पाची रूपरेषा आणि खर्च. या प्रकल्पासाठी सुमारे इंडियन रुपी पंचावन्नशे कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. यातील एक हजार पाचशे कोटी रुपये भूसंपादनासाठी वापरण्यात येणार आहेत. चार हजार कोटी रुपये बांधकामासाठी खर्च होणार आहे. या बजेटमध्ये सुमारे सदतीसशे कोटींची तरतूद सध्या झालेली असून उर्वरित निधी टप्प्याटप्प्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून मिळवण्यात येणार आहे. अंमलबजावणी व पुढील पावले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की
हा कुंभच्या काळामध्ये होणार आहे आणि प्लस काही अंतर्गत रस्ते देखील राष्ट्रीय महामार्गाकडे आहेत. अशा सगळ्या रस्त्यांच्या विकासाच्या संदर्भात आज ही बैठक झालेली आहे आणि माननीय गडकरी साहेबांनी जवळपास या सगळ्या रस्त्यांना तत्वतः आज मान्यता दिलेली आहे. लवकरच त्याचा डी पी आर करून त्याला निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते काम देखील पूर्ण करण्यात येईल. यामुळे कुंभच्या काळामध्ये जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिक करता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे.
तिथं द्वारका सर्कलचा एक मोठा विषय आहे जो खाली.
द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत. पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही वर्क ऑर्डर दिला जाईल, कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे. एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभनंतर सुरू करण्यात येईल. यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे.
हो, कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी तिथे भाविक जातात, त्यामुळे त्या दरम्यानचा रोडचा एक विषय आहे.
नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत. विशेषतः काही ठिकाणी आता आपण सहा लेनचा रोड करतो आणि पलीकडे पा चार लेनचाच रोड होता, तोही सहा लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली आहे.
या प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच D P R detailed project report लवकरच तयार केला जाईल. डी पी आर तयार झाल्यानंतर त्यावर आधारित केंद्रीय निधीचे वितरण केले जाईल आणि टेंडर प्रक्रिया सुरू होईल. प्राथमिक अंदाजानुसार रिंग रोडचे पहिले टप्पे दोन हजार सव्वीसच्या शेवटी पूर्ण होतील, जेणेकरून दोन हजार सत्तावीसचा कुंभमेळा व्यवस्थित पार पडू शकेल. द्वारका सर्कल वाहतूक कोंडीचा केंद्रबिंदू. नाशिकमधील द्वारका सर्कल हे शहरातील सर्वात गजबजलेले ठिकाण आहे. दररोज हजारो वाहने इथून जातात, ज्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होते. या समस्येवर उपाय म्हणून दोन टप्प्यांत द्वारका सर्कलवर विशेष काम केले जाणार आहे. पहिला टप्पा कुंभमेळ्यापूर्वी पूर्ण केला जाईल. दुसरा टप्पा कुंभमेळ्यानंतर सुरू होईल. या कामामध्ये फ्लायओव्हर, अंडरपास आणि सिग्नल सिस्टीम यांचा समावेश असेल. पूल, एस टी पी आणि वीज प्रकल्प. रिंग रोड प्रकल्पाबरोबरच नाशिक शहरात अकरा नवीन पूल बांधण्याचे नियोजन आहे. त्यापैकी दोन पुलांना महापालिकेची मंजुरी आधीच मिळाली आहे. हे पूल शहरातील विविध नद्या व नाल्यांवर बांधले जातील, जेणेकरून वाहतुकीचा वेग वाढेल. तसेच शहरातील सांडपाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या एस टी पी प्रकल्पालाही मंजुरी मिळाली आहे. या एस टी पी प्रकल्पामुळे शहराचे प्रदूषण कमी होईल आणि गोदावरी नदी स्वच्छ राहील. त्याचबरोबर संपूर्ण शहरात वीज वाहिन्या भूगर्भात टाकण्याची योजना केंद्र सरकारने मंजूर केली आहे. यामुळे वीज पुरवठा अधिक सुरक्षित आणि सातत्यपूर्ण होईल. स्थानिकांचा प्रतिसाद आणि अपेक्षा. या प्रकल्पामुळे नाशिककरांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. स्थानिक व्यापारी, हॉटेल व्यावसायिक, रिक्षाचालक, धार्मिक संस्थांचे पदाधिकारी सगळ्यांनी या निर्णयाचं स्वागत केले आहे. कुंभमेळ्याच्या काळात रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होतील, पर्यटनाला चालना मिळेल आणि संपूर्ण शहराचे रूप पालटेल अशी आशा आहे. भविष्यातील परिणाम आणि विकास. या रिंग रोड आणि इतर पायाभूत सुविधा प्रकल्पांमुळे नाशिकची कनेक्टिव्हिटी वाढेल, वाहतूक समस्या सुटतील, पर्यटकांचा प्रवास अधिक सोयीस्कर होईल, शहराचा आर्थिक विकास वेगाने होईल.
शिवाय हा रिंग रोड केवळ कुंभमेळ्यासाठी उपयुक्त ठरणार नाही, तर पुढील दोन ते तीन दशकांसाठी नाशिकच्या प्रगतीचा कणा बनेल. तर मित्रांनो, नाशिकसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक अत्यंत आनंददायी बातमी आहे. दोन हजार सत्तावीसचा कुंभमेळा अधिक भव्य आणि सुसज्ज होणार आहे याचीही पायाभरणी आहे. आपल्याला या प्रकल्पावर काय वाटतं? तुमच्या मते रिंग रोडमुळे काय बदल होईल? कृपया खाली कमेंट करून नक्की सांगा. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.